एक तिथे वडाचं झाड आहे.
बरोबर.
येताना वाटे त्या झाडाच्या आजूबाजूला ते भूताबितांचे प्रकार असतात. आम्ही चालता चालता मध्येच आलो त्या झाडाजवळ आणि समोर येऊन एक एखादा भयानक उंच अशी व्यक्ती. साधारण एक चार पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आमच्या शेजारी एक ते ख्रिश्चन म्हणून लोक राहतात. ते त्यांचे सगळे नातेवाईक वगैरे मुंबईला असतात. तर तर त्यांच्या एका मुलीचं लग्न ठरलेलं, ते गावीच करायचं असं त्यांनी ठरवलेलं. साधारण ओरोसचा मुलगा होता. त्याच्यासाठी त्यांनी इकडून म्हणजे शेजाऱ्यांसाठी वगैरे एस टी मंडळाची एक म्हणजे एस टीची बस बुक केली होती. त्याच्यासाठी इतरही वाडीतले लोक होते, त्याचबरोबर मी स्वतः, माझी आई आणि आमच्या एक शेजारची एक पोरगी, तिघीजण आम्ही लग्नासाठी जायला म्हणून साधारण पाच साडेपाचपर्यंत तयारी केली आणि त्यांच्या घरी तिथे आम्ही गेलो. तर तिथे एस टी वगैरे लावलेली त्यांनी. त्या एस टीत बसून साधारण दीड एक तासाचा प्रवास होता. तो प्रवास करून आम्ही ओरोसला ज्या ठिकाणी लग्न होतं तिथे गेलो. त्यांची बाकीची तयारी वगैरे केलेली होती त्यांनी लग्नाची. मग त्यांच्या चर्चमध्ये तो त्यांचा लग्नाचा विधी पार पडला. साधारण त्याच्यानंतर त्यांचं जेवण वगैरे होईपर्यंत अर्धा पाऊण तास गेला. मग त्यांच्या त्या पद्धतीनुसार बँजो वगैरे डान्स वगैरे हा कार्यक्रम त्यांचा एक दीड दोन तास गेले त्याच्यातच. आणि थोडा उशीरच झालेला, बारा साडेबारा वाजून गेलेले. मग त्या लोकांनी ठरवलं की जाऊया आता घरी, लेट झाला आहे. मग तो का कार्यक्रम आणि आम्ही अर्धवट सोडून आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो.
मग साधारणतः असे जो जो वेळ होतो तो म्हणजे असं ज्यावेळेस तुम्ही निघालात थंयसून किंवा काय तुमचा असं काय निघायचं किंवा तुम्ही अर्ध्यावरसून निघत होता तर ती साधारणतः वेळ अशी काय होती त्या दरम्यान?
हं. हं. ती वेळ साधारण बारा वाजून गेलेली.
बाराच्या दरम्यान म्हणजे दुपारचे
बारा बारा वाजून तिथून म्हणजे तिथून निघायचं होतं बारा वाजता आम्हाला.
बारा वाजता तुमका निघायचं होतं थंयसून.
हो हो हो.
बरोबर.
कारण पुन्हा एक दीड वा म्हणजे एक एक दीड तासाचा प्रवास होता ना पुढे, त्याच्यासाठी आम्ही त्या टायमिंगला निघालो तिथून.
बरोबर. बरोबर.
तर साधारण एक दीड एक वाजलेला, इथे येईपर्यंत दीड वाजला. आता त्यांचं घर तिथे जवळ असल्यामुळे ते एस टी तिथेच लावली त्यांनी. आणि आमचं घर कसं एक दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर. मग आम्ही बोललो की जातो आम्ही चालत. आणि दिवसाचे गेल्यामुळे आम्ही काय बॅटरी वगैरे असला काय प्रकार विषय घेऊन गेलेलो नाही. आणि तेव्हा मोबाईल वगैरे ही सोय नव्हती तेव्हा, जुनी गोष्ट आहे थोडी. <clears throat> मग तिथून आम्ही तिथून <clears throat> एस टीतून उतरलो आणि चालत चालत मी ह्या साईडने चाललेलो, राईट साईडने. मिडलला माझी आई होती आणि त्या साईडला ती आमच्या शेजारची पोरगी.
आणि त्यावेळेस तुमच्याकडे असं कुठलं असं आईकडे म्हणा किंवा तुमच्याकडे म्हणा किंवा कोण दुसरं जो होतो त्याच्याकडे कुठलं असं मोबाईल म्हणा किंवा असं उजेडचं साधन होता?
नाही, मोबाईल तेव्हा कसं जुनी गोष्टी असल्यामुळे मोबाईल वगैरे हे प्रकार तेव्हा नव्हते आणि असले तर क्वचित.
काहीच नाही, बॅटरी पण नसा.
हां, बॅटरी कशी दिवसाचा गेल्यामुळे आम्ही बॅटरीचा विषय झाला नाही.
बरोबर.
आणि चांदणं पडलेलं व्यवस्थित, त्यामुळे पायाखालची वाट तर दिसत होती.
बरोबर. हं.
आणि कसं झाड त्या वेळेला थंडीचे दिवस होते, पानं बिनं पडलेली सगळीकडे रस्त्यावर.
बरोबर.
त्याच्यातून आम्ही चालत होतो, त्याचा आवाज मध्ये मध्ये चारचूर चारचूर पानांचा आवाज येत होता.
बरोबर.
आणि अचानक काय झालं, एक तिथे वडाचं झाड आहे येताना वाटेत, केवढं तरी विस्तीर्ण झाड आहे.
बरोबर. बरोबर.
त्या झाडाच्या आजूबाजूला ते भूताबितांचे प्रकार असतात तिथे. आणि ह्याच टायमिंगला काय झालं, आम्ही चालता चालता मध्येच आलो त्या झाडाजवळ आणि समोर येऊन एक एखादा भयानक उंच अशी व्यक्ती, आणि तिने कसं डोक्यात म्हणजे साधारण आमचं ते चांदण्यावर लक्ष पडलं ना, तर तिने ते डोक्यात फेटा वगैरे घातलेला, अंगात जॅकेट होतं काळ्या रंगाचं साधारण, त्या उजेडावर दिसलं ते.
मग मग तुम्ही जी अशी ह्याच्यापूर्वी थंय जे वडाचं झाड हा, तुम्ही आता तुम्ही आता हयलेच असत, तर तुम्ही कधी असं त्या जागेवरती कधी तुमच्या आईन Bhutadki ची स्टोरी वगैरे काय ऐकलेली नव्हती काय?
हम्म. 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 नाही, त्या जागेवर हो हो Bhutadki ची तिची कशी बाजूला स्मशानभूमी आहे ना, ते हे प्रकार अगोदर तिथे घडलेले आहेत असले, पण ते कसे वाडीतल्या लोकांना माहीत असल्यामुळे तिथे सहसा कोण ह्या टायमिंगला जात नाही.
बरोबर. म्हणजे दुपारी बारा वाजल्यापासून ते संध्याकाळ रात्रीपर्यंत कोण जायचं नाही.
दुपारी बारा म्हणजे तो ठराविक का वेळ असतो त्यांचा, त्या टायमिंगला तिथे कोण आधी जात नाही, कालतर वेळचा किंवा रात्री बाराच्या नंतर.
बरोबर. चार
तर कसे इथल्या लोकांना माहिती असल्यामुळे तिथे सहसा कोण जात नाही.
बरोबर, चार. बरोबर.
पण आमचा आम्हाला उशीरच झाल्यामुळे ते येणं भाग होतं आम्हाला तिथून.
तरी साधारणतः हे तुम्ही येत होते तरी असे ही जो प्रकरण घडलो येताना तर किती वाजलेले तर ती टाइम वेळ काय
हम्म. हम्म. साधारण एक दीडच्या पुढे म्हणजे दोनच्या आसपास वाजलेले तिथे.
बरोबर.
आणि ह्या जी वाईट श शक्ती असते ना, वाईट म्हणा किंवा चांगली म्हणा, हे सगळेच काय वाईट नसतात.
बरोबर.
Devchar ही चांगली शक्ती पण आहे तुम्हाला, तसा तो काय करत नाही.
बरोबर.
पण एखादी आपल्याची वेळच जर फिरलेली असली तर मग तो सांगतो समजावून, बाबा असं असं माझ्या वेळेला फिरू नको, असा विषय असतो.
बरोबर.
मग तिथून आम्ही निघताना <clears throat> वाटेत आलो ना, तो समोरून व्यक्ती धिप्पाड येते म्हणून मी जरा साईडला राहिलो, की बाबा कोण येतोय म्हटलं, कोणते त्यांचे पाहुणे वगैरे कोणतरी असतील असं मला वाटलं साधारण.
बरोबर. हं. हं.
आणि आम्हाला ते Devchar वगैरे हे त्यावेळेस डोक्यात नव्हतं आमच्या, म्हणजे कोणतरी त्यांचे पाहुणे वगैरे असा कोणतरी येत असेल जेवण करायला वगैरे पहाटेचं असं, <clears throat> हे आम्हाला फील झालं त्यावेळेला तिथे.
हं. बरं.
त्याच्यानंतर जो मी त्याच्याकडे बघितलं तर डोक्यात त्याचा मोठा असा फेटा घातलेला, जॅकेट होतं, धोतर घातलेलं आणि त्याच्या पायात कोल्हापुरी चपला होत्या.
बरं.
जुन्या पुराण्या ते आवाज येतो ना चारचूर चारचूर, त्या टाईप चपला होत्या.
आणि तो द- दिसत कसा होता म्हणजे क-
दिसायला कसं फक्त त्याचा चेहरा दिसला नाही, कसं चांदण्यावर साधारण त्याची म्हणजे वेशभूषा काय केलेली ती दिसली, पण तो धिप्पाड माणूस केवढा ते.
बरोबर. म्हणजे तुमका फक्त शरीरची आकृती दिसला आणि तुमचा हे दिसला.
हां, आकृती दिसली आणि त्याने वेश साधारण वेश दिसला त्याचा, म्हणजे धोतर वगैरे, जॅकेट वगैरे, कोल्हापुरी चपला, पण हातात काठी वगैरे काही नव्हती, कांबळं होतं खांद्यावर.
बरोबर.
एवढं तर आम्ही पाहिलं. म्हणजे काय हातात बॅटरी वगैरे नसल्यामुळे ते काय बाकीचा विषय ब- आलाच नाही समोर.
मग तुम्ही असं कधी ऐकले नाही की बाबा जर असं काय दिसला तर ते कुठल्या लोकांका म्हणा किंवा काय असे शासन शासन करतात किंवा काय त्यांका फिरान ठेवतात किंवा काय त्यांका चकवतात, असा काय विषय?
हम्म. नाही, त्यांचा विषय कसं असतो, ते ज्या वाटेने ते येतात ना त्या वाटेवर सहसा लघवी संडास असला विषय करायचा नसतो, म्हणजे ते त्यांना आवडत नाही त्या लोकांना.
म्हणजे ते अपवित्र असतात त्यांच्या.
म्हणजे हां, अपवित्र. ते एक दोनदा तुम्हाला समजावून सांगतील की बाबा असं असं करू नकोस.
बरं. बरोबर.
तुम्हाला असे आणखीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या Chahool यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.